नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वाणगाव या ठिकाणी जे एम टि हायस्कूल या ठिकाणी प्रिंट बॅनर आणि या ठिकाणी वेगवेगळे पद्धतीचे बॅनर वगैरे बनवतात आणि त्या ठिकाणी लेडीजचे जे काय बांगडी गाठी वगैरे पावडर वगैरे सर्व मेकअपचे त्या ठिकाणी भेटतात. त्याच्यानंतर जे काय गाडी नंबर प्लेट आणि स्टिकर वगैरे त्या ठिकाणी भेटतात. सर्व पद्धतीचे वेगवेगळे सामान त्या ठिकाणी भेटत आहेत आणि ते कोणकोणते सामान आहे ते या व्हिडिओ तुम्हाला नागा मिळेल. मी जे काय अगोदर सांगितलं तेच सामान त्या ठिकाणी भेटत आहे. तर कोणकोणतं सामान आहे ते आपण त्या ठिकाणी जाणं बघणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नांगा लागेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा लागेल, मित्रांना शेअर करा आणि जर चॅनल नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला आवडला नाही आवडला तरी पण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवजास, कारण असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करेन. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी ashik gadag आणि तुम्ही बघत आहात ashik gadag YouTube channel. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वाणगाव या ठिकाणी आणि तुम्ही बॅकग्राऊंडला नांगतो बॅनर प्रिंट आणि आजच्या या व्हिडिओ बॅनर कसा बनवला जातो आणि कोणकोणते पद्धतीचे आपल्याला जर बॅनर जर बनवायचा राहिला तर कसा डिझाईन आणि प्रिंट वगैरे कुठे काढून भेटेल तर या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल आणि कसा पद्धतीचा कसा डिझाईन वगैरे तुम्हाला पाहिजे या सर्व व्हिडिओ तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडला लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर चॅनलवर नवीन असतील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आपण आत आपण ऑफिसमध्ये जाऊया जिथे बॅनर बनवतात त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन दाखवतो काय ते दुकानामध्ये किंवा ऑफिसमध्ये काय काय आहे बघण्यासाठी आणि त्या ठिकाणी काय काय बनवले जाते या व्हिडिओत आपण बघणार आहेत.
नमस्कार, माझे नाव आबिद शेख आहे. माझ्या दुकानाचं नाव क्यू डिजिटल आहे. बॅनर शॉप, रेडियम आणि बॅनरचा शॉप आहे. मी याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. कसलं काय काय बॅनर वगैरे बनवतात, काय विकल्या जातात आणि तुमच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. माझ्याकडे बड्डेचे बॅनर, लग्न बॅनर, इव्हेंट वगैरे, ॲक्रेलिक बोर्ड, नंतर ॲडव्हर्टायझिंग बॅनर वगैरे, होर्डिंग, हायवेवर लावणारे मोठे मोठे होर्डिंग वगैरे, क्लासेस, कॉलेज इत्यादी प्रकारचे बॅनर बनवतात. वेगवेगळ्या साईजचे बॅनर असतात, विनायल असतात, स्टिकर असतात, ते सर्व बनवले जातात, लोगो डिझाईन वगैरे.
अ, जर तुम्ही जर बॅनर बनवला आणि जे साईजनुसार तो काय एकच रेट आहे सगळ्यांचा?
नाही, साईजच्या हिशोबाने असतो आणि का लग्न आणि बड्डे बॅनर वगैरे सर्व ते डिझाईनच्या हिशोबाने असतात.
बरोबर.
क्वांटिटी जेवढे क जास्त असणार तेवढा रेट कमी असतो.
बरोबर.
पट्टीच्या सकट बॅनर वेगळा असतो, त्याचे रेट वेगळे असतात.
बरोबर. बरोबर.
सिंगल बॅनर, फक्त बॅनर घेतला तर त्याचा रेट वेगळा असतो.
बरोबर.
स्मॉल साईज असला का त्याचा रेट नाही, तो नॉर्मल फिक्स साईज असतो.
बरोबर.
जशी तुम्हाला डिझाईन अवेलेबल पाहिजे तशी बनवून भेटेल.
बरं. जर तुम्हाला अर्जंट जर बॅनर जर कुणाला लागला तर तुम्ही मला जर कितीमध्ये म्हणजे किती दिवसांनी, एक दिवसांनी किंवा के कसं काय तुम्ही देतील?
अर्जंट बॅनर असला का एक दिवसानी भेटून जातो आणि जास्त अर्जंट असेल तर अर्ध्या दिवसात बॅनर भेटून जातो. म्हणजे सकाळी तुम्ही बॅनर बनवायला दिलात तर दुपारी तुम्हाला अडीच तीन पर्यंत भेटून जाणार.
बरोबर. बरोबर. जर
आपल्याकडे दुसरा बॅनर बॅनर सकट रेडियम पण केला जातो. गाडीचा नंबर प्लेट मागे पुढे, गाडीवर नाव टाकायचा, पासिंग पट्टे, नंतर गाडीला पूर्ण डिझाईन केला, ते सर्व करून आपण रेडियमनी देतात.
अ, दादा, अ, जर गाडी राहिली आणि जर नंबर प्लेट अ, तुम्ही टाकून देतील, पण जर समोरच्या माणसाला कोणची डिझाईन वगैरे लागली आणि कसे काय गाडी डिझाईन वगैरे करून लागली, स्टिकर वगैरे कसे पद्धतीचं तुम्ही बनवून देतील? जर समोरच्या माणसाने जर विचारलं का मला हे पद्धतीचं बनवून भेटेल, तर रेट त्यांचं कसं काय, म्हणजे जशी डिझाईनवरती आहे काय साधं जसे
जस डिझाईनवरती आहे, डिझाईन जशी गाडी असणार, ज्या कशी डिझाईन करायची त्याच्यावर अवेलेबल.
त्याच्यावर आहे ना? एक एक म्हणजे एक बाय एक रेट नाही ना?
नाही, आमच्याकडे कॉस्मेटिक वगैरे पण विकली जातात होलसेलमध्ये. कमी रेट, होलसेलसारखा कमी रेट, बाहेरपेक्षा कमी रेटमध्ये भेटते. क्वालिटी पण चांगली असते.
पण लेडीज आयटममध्ये सर्व आहे. लाली वगैरे, nail polish, foundation powder, compact powder, नंतर वेगवेगळ्या कलरचे लि लिपस्टिक वगैरे आहे. हे सर्व भेटली जातात.
अ, मित्रांनो, अ, सरांनी सांगितले की बॅनर अ, कोणत्या पद्धतीचे बनवला, त्याच्यानंतर नंबर प्लेट वगैरे गाडीला जर डिझाईन वगैरे करायची ते पण अ, सरांनी सांगितलं. आणि त्याच्यानंतर जो काय लेडीजला अ, गाठी, बांगडी, ला- लाली वगैरे, पावडर वगैरे ते पण या दुकानामध्ये अ, सर्व भेटलं जाते. तर तुम्हाला जर लागलं असेल तर अ, आणि जर बॅनर वगैरे जर बनवायचे असेल, नंबर प्लेट वगैरे बनवायचे असेल तर सरांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे किंवा सरांचा मी Location डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, पत्ता वगैरे पूर्ण. तर जर तुम्हाला जर अ, काही वाटलं तर सरांना तुम्ही पर्सनल कॉन्टॅक्ट करू शकता. आणि थोडक्याशी तुम्हाला मी दाखवणार आहेत काय या ठिकाणी काय काय विकण्यासाठी आहे ते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो.